सणासुदीचे दिवस असो, बाहेर जाण्यासाठी बस किंवा ट्रेन असो, रस्ते मार्गावर अनेक प्रवाशांची तुडुंब गर्दी दिसून येते. या प्रवासादरम्यान आपल्यापैकी अनेकजण दररोज बाहेर जाण्यासाठी बसचा प्रवास करत असतो. त्यामुळे प्रवाशांच्या असलेल्या तुफान गर्दीमधून बसमध्ये चढण्यासाठी कसरत करावी लागते. मात्र काही महान प्रवासी असे असतात की जे प्रचंड गर्दीमधून शक्कल लढवून स्वतःसाठी जागा मिळवतात. मात्र सध्या अशाच एका प्रवाशाचा व्हिडिओ व्हायरल होतोय, जो गर्दीतून स्वतःसाठी जागा पकडण्याच्या नादात त्याची शक्कल त्याच्याच अंगलटी आली. सध्या हा प्रवाशाचा व्हिडिओ मोठ्या प्रमाणात सोशल मीडियावर व्हायरल होतोय. व्हायरल होत असलेला व्हिडिओ एस टी स्थानकावरील असलेला वाटत आहे. त्यानंतर एक बस तिथं उभी असलेली दिसत आहे. बसच्या आजूबाजूला प्रवाशांची गर्दी दिसते. मात्र याच बसमध्ये चढण्यासाठी एक तरुण येतो आणि बसच्या खिडकीमार्फत तो आत जाण्याचा प्रयत्न करतो. पहिल्यांदा तो तरुण बसजवळ येतो आणि त्याच्याजवळ असलेली बॅग खिडकीतून आत देतो. त्यानंतर खिडकीतून वर चढण्याचा प्रयत्न करतो, मात्र बसच्या खिडकीसह तो जमिनीवर कोसळतो. संपूर्ण व्हिडिओ समोरील बसमधील प्रवाशानं कॅमेऱ्यात कैद केलाय. संपूर्ण व्हिडिओ सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवरील ट्विटर अकाउंटवर शेअर करण्यात आलाय. हा व्हिडिओ शेअर होताच व्हिडिओला लाखोंच्या घरात व्ह्यूज मिळाले तर मोठ्या प्रमाणात लाईक्सही मिळाले.